Pimpri Chinchwad शहरातून वाहणाऱ्या पवना नदीने रौद्ररूप धारण केलंय. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर सकाळपासून जे आहे पवना नदी दुथडी भरून वाहत आहे आणि जर आपण पाहिलं तर पवना नदी काठे असलेल्या Pimpri Chinchwad शहरातील काही भागांमध्ये जे आहे नदीचं पाणी शिरलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे पिंपरी गावातील परिसरातील जे पवना नदी काठेचे जे झोपडपट्ट्या आहेत, तिथले जे घरं आहेत त्यामध्ये पाणी शिरलं होतं आणि त्यांचं जे स्थलांतर आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेने विविध ठिकाणी केलेलं आहे. सध्या आपण आहोत पिंपरी गाव येथील कमला नेहरू हिंदी विद्यालयामध्ये, ज्या ठिकाणी रिव्हर रोड जो परिसर आहे त्या ठिकाणचे काही नागरिक आहेत, त्यांचं स्थलांतर Pimpri Chinchwad महानगरपालिका असेल, NDRF असेल, त्यांच्याकडून या ठिकाणी करण्यात आलंय. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक आहे, त्यांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की डॉक्टर्स आहेत, त्यांना या ठिकाणी जे आहे पावसापासून कुठेतरी बचाव व्हावा म्हणून त्याची दक्षता घेण्यात आली आहे. त्यांना जे आहे जेवणाची सोय देखील करण्यात आली आहे, औषधाची सोय करण्यात आली. या ठिकाणचे जे क्षेत्रीय अधिकारी आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, एकंदरीत हे जर पाहिलं तर हे जे नागरिक या ठिकाणी ज्यांचं स्थलांतर झालंय ते कुठल्या विभागातले?
इथे आपले संजय गांधी नगरमधून 270 लोक, आंबेडकर नगरमधून 30 लोक, सुभाष नगरमधून 30 लोक, अशी आपण जवळजवळ 330 लोकांचं इथे स्थलांतर केलेलं आहे आणि त्यांची जेवणाची व्यवस्था आपण इस्कॉन मार्फत केलेली आहे आणि यांची डॉक्टर वैद्यकीय तपासणी सुद्धा चालू आहे. आपण त्यांना सर्व सोयी सुविधा इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
एकंदरीत जर तो विभाग पाहिला तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने पाणी शिरलं होतं?
पावसाचं पाण्यामुळेच, पावसाचं पाणीच वाढलं होतं. मागच्या 2 दिवसात मोठ्या प्रमाणात घाटमाथ्यावर पाऊस झाला होता. तेच पाणी त्या नदीपात्राच्या भागातल्या स्लम्समध्ये शिरल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली.
या नागरिकांना साधारणतः किती दिवस या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे, कशा पद्धतीने पुढे जे आहे यांची काळजी घेण्यात येणार आहे?
यांची आता संध्याकाळच्या जेवणाची पण आपण सोय केलेली आहे. आता पाऊस कसा पडेल त्याच्यावरच आपण ठरवू, पण शक्यतो ते आज इथेच नागरिकांची राहण्याची रात्रीची सोय केलेली आहे. जर पाऊस वाढलाच तर आज संध्याकाळी 4 नंतर पवना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होईल. मग आपल्याला त्यांना अजून मे बी 1 किंवा 2 दिवस थांबावं लागेल या शेल्टर झोनमध्ये.
हे नागरिक ज्या वस्तीमध्ये राहतात त्या ठिकाणी कशा पद्धतीचं नुकसान झालंय?
नुकसान म्हणजे आम्ही तर सकाळीच लवकर गेलो होतो, त्यामुळे आम्ही त्यांना सगळे त्यांचे मौल्यवान वस्तू आणि सगळं सामान जे आहे ते काढायला लावलं. त्यामुळे तिथे फार मोठ्या प्रमाणात वित्तीय हानी झाली नसावी अशी आमची म्हणजे आमचं कयास आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी गावाच्या परिसरात असलेला हा सगळा रिव्हर रोडचा परिसर आहे, ज्या ठिकाणाहून पवना नदी वाहते आणि आपण जर पाहिलं तर पवना नदीला पूर आलेला आहे. जे वस्त्या आहेत, झोपडपट्टी आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं आणि कुठेतरी त्याला नागरिक त्रस्त होते. Pimpri Chinchwad महानगरपालिका असेल, NDRF असेल, Pimpri Chinchwad शहरातील अग्निशामक दल असेल, त्यांच्या मदतीने जे आहे आता पिंपरी येथील महानगरपालिकेच्या कमला नेहरू विद्यालयामध्ये जे आहे या नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. आता आपण पाहू शकतो की या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्यावर डॉक्टरांचे देखील उपचार सुरू आहेत. आज रात्रीपर्यंत यांना या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. जसं जसं पुढे अजून पाऊस वाढेल तर त्या हिशोबाने जे आहे Pimpri Chinchwad महानगरपालिका जो निर्णय घेईल त्या अनुषंगाने येथील जे क्षेत्रीय अधिकारी आहे ते या ठिकाणच्या नागरिकांची काळजी घेतील. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.